नमस्कार, Anita's Aagri Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथीचे मुठे घालून वालाच्या दाण्यांची भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते, नक्की करून बघा. आता इथे आपण घेतलेलं आहे 2 ते 3 जुड्या बारीक मेथी, वालाचे दाणे, शेकटाच्या शेंगा, बटाटा, एक वांग, कांदा, मिरची, टॅमॅटो, गरम मसाला, हळद मसाला, लाल तिखट, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ. इथे गूळ, चिंच आणि सुकं खोबरं 1 चमचा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. प्रथम पॅनमध्ये राई, जिरा, कढीपत्ता घालून त्यामध्ये 2 मोठे कांदे कापलेले चांगला लालसर रंगावर तळून घ्या कांदा. त्यामध्येच एक बटाटा, एक टॅमॅटो, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, हे सगळं घालून एकजीव करून घ्या. हे सर्व मसाले घाला, पुन्हा एकजीव करून घ्या. आता त्यामध्ये वांग, वालाचे दाणे, शेकटाच्या शेंगा आणि 1 ग्लास पाणी घालून एकजीव करून घ्या. अजून 1 ग्लास घाला, असे 2 ग्लास पाणी घालून आपण ही भाजी चांगली शिजवून घेऊया. आता मुठे बनवूया. मुठ्यांमध्ये मसाला, हळद, मीठ, चण्याचं पीठ, बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं 1-1 चमचा घ्या. थोडी कोथिंबीर घाला आणि थोडे पाणी घालून हे आपण मिश्रण थोडे थोडेच पाणी घाला, जास्त घालू नका. आपल्याला त्याचे मुठे वळायचे आहेत. हे बघा, आपलं असं सारण झालेलं आहे घट्टसर. आता आपण मुठे वळून घेऊया. 7 ते 8 मुठे होतात 3 जोडीचे. बारीक मेथी घ्यायची. भाजी खूप छान होते, छान लागते.
माझी आई ही रेसिपी बनवायची, तिच्या हाताची चव तर काही औरच होती.
आता आपला बटाटा शिजलेला आहे, वालाचे दाणे, शेंगा सगळं शिजत आलेलं आहे.
आता यामध्ये 1 चमचा सुकं खोबऱ्याचं वाटण घालूया, ते एकजीव करून घेऊया. थोडासा पाणी ठेवायचं का तर ते आता आपण मुठे घालूया त्यामध्ये, कारण ह्यात चण्याचं पीठ असल्या कारणाने सगळं पाणी शोषून घेणार. आता आपण ते उलटे करून घेऊया, थोडं पाणी घालूया. आता आपली खालची बाजू शिजलेली आहे, आता वरची बाजू आपण पालटून घेऊया एक एक करून. चिंचेचा कोळ, गूळ, आता उलटे करून घेऊया. सगळेच उलट सुलट करून घेऊया, म्हणजे वरची बाजू पण शिजली जाईल. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, एक झाकण देऊन आपण 5 मिनटं अजून थोडी शिजून देऊया. आता आपली भाजी तयार आहे. मुठे शिजलेत का बघूया. आपले मुठे शिजले आहेत. खूप छान आणि खूप चविष्ट भाजी होते आणि पारंपरिक रेसिपी आहे. नक्की नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. शेंगदाण्याचं कूट घालूया 1 चमचा, तो सुद्धा एकत्र करून घेऊया.
चला, आपण आता ताट वाढायला घेऊया. मेथीच्या मुठ्यांची, वालाच्या दाण्यांची भाजी खूप छान, खूप सुंदर. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. Anita's Aagri Koli किचनला फॉलो करा. पुढच्या रेसिपीला भेटूया. नमस्कार.